तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक फॅक्ट चेक व्हिडिओ बघणार आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाचशे रुपये नोटा खरंच काय येत आहेत. तर काय झाले की डॉक्टर आंबेडकर वादाच्या दरम्यान सोशल मीडियावरती युजर पाचशे रुपयाच्या नोटाचे फोटो आहेत ना ते शेअर करत आहेत आणि असं दावा करत आहेत की बी जे आणि असं दावा करत आहेत की बी जे पी सरकारनं यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे फोटो असलेले पाचशे रुपयाचे नोट छापणार आहेत. आता न्यूज तपासणीनंतर माहीत या बातमीची तपासणी केल्यानंतर असं आढळून आलं की ही गोष्ट खोटी आहे आणि हे सगळं बनवलेलं आहे ए आयच्या मदतीच्याद्वारे. नोटबंदीपासून देशात महात्मा गांधीच्या नवीन नोटा चलनात आल्या, यात कोणताही बदल किंवा प्रस्तावित बदलाची कोणतीही माहिती नाही आणि याद्वारे ट्विट करून मुकेश मोहन यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आता दावा काय आहे ते बघूया. सोशल मीडिया युजर मुकेश मोहनने सोशल मीडियावरती म्हणजे जे आता यामध्ये दावा काय करतायत तर या विषयामध्ये दावा काय करतायत ते बघूया. सोशल मीडिया युजर मुकेश मोहनने तर यामध्ये काय दावा करतायत ते बघूया. सोशल मीडिया युजर मुकेश मोहनने एक पोस्ट शेअर केली ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भाजपने पाचशे रुपयाचे नोट छापणार आहे अशी माहिती दिली. तपासणीत काय आढळून आले ते बघूया. आता तपासणी केल्यानंतर पाचशे रुपयाचे व्हायरल झालेल्या नोटा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असले जे नोट होतं ते ए आयद्वारे बनवलेलं आहे आणि अशा दहा, शंभर आणि दोनशे, पाचशेच्या सगळ्या नोटा तयार करण्यात आल्या आणि हे सगळे ए I generated आहे. आर बी आयच्या वेबसाईटवर उपलब्ध माहितीनुसार सध्या चलनात असलेल्या पाचशे रुपये, दोनशे रुपये, शंभर रुपये, वीस रुपये, दहा रुपये या नोटावर महात्मा गांधीचा फोटो छापलेला आहे. महात्मा गांधीच्या सिरीजच्या नवीन नोटामध्ये विशेषतः पाचशे रुपयाच्या नोटामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही आहे. आम्हाला या संदर्भात सभागृहात विचारलेला कोणताही प्रश्न आढळला नाही आहे, ज्यामध्ये महात्मा गांधी सिरीज नोटमध्ये कोणत्याही बदलासाठी कोणतीही माहिती किंवा प्रस्ताव असल्याचा उल्लेख होता. संसदेचे हिवाळी अधिवेशन आंबेडकरांवरील वादावरून गाजले. आर बी आयच्या वेबसाईटवरून उपलब्ध माहितीनुसार पाचशे रुपयाच्या नव्या सिरीजच्या नोटाच्या पुढे बाजूला महात्मा गांधीचा फोटो आहे, मग मागच्या बाजूला लाल किल्ल्याचे चित्र आहे. संसदेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान लोकसभेचे बँकिंग कायदे अधिवेशन मंजूर केले आहे. यानंतर आम्ही R B I A I detector टूलच्या मदतीने पाचशेच्या व्हायरल नोटाचे चित्र तपासले आणि त्या टूल मीडिया टूलचे आणि यामध्ये असं आढळून आलं की हे सगळं जे आहे ते ए आयद्वारे बनवण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये कोणते टूल्स वापरलेले आहेत ते ते म्हणजे मिड जर्नी आणि डाली ई टू यासारख्या साधनाच्या मदतीने तयार करून हे हे ए आयचा फोटो तयार केलेला आहे. व्हायरल झालेल्या फोटोबाबत आम्ही आर बी आयशी संपर्क साधला आणि त्यांना सांगण्यात आले की नोटाबाबत कोणते बदल आर बी आयने कोणते बदल आर बी आयने अधिकृत वेबसाईटवर पाहता येतील. बँकेच्या नोटांबंदी आंबेडकर वादाच्या पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सिरीजमधील पाचशे रुपयाच्या नोटाचा फोटो आणि सोशल मीडियावरती दावा खोटा असून या दाव्यासह व्हायरल होणारे नोट ए आयने तयार केले आहे. नोटबंदीवर जारी करण्यात आलेल्या महात्मा गांधी सिरीजमधील केवळ नवीन नोटा चलनात आहेत आणि त्यात कोणतेही बदल करण्यात आलेले नाहीत किंवा तसे काही प्रस्तावही नाही आहे. तर हे जे न्यूज होतं ते फॅक्ट चेक व्हिडिओ, तर हे फेक होतं, म्हणजे खोटा पसरवण्यात आलं आहे ए आयचा उपयोग करून. तर जर तुम्हाला असे व्हिडिओज बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.